अस्पृश्यता पाळणे कायद्याने गुन्हा आहे हे भारतीय संविधानात कोणत्या कलमात सांगितलेले आहे? त्याचे पर्याय आहेत मित्रांनो, कलम चौदा, कलम पंधरा, कलम सोळा, कलम सतरा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे कलम सतरा. या कायद्याची या काय कलमाची अंमलबजावणी करण्याकरता अस्पृश्यता नियमन कायदा एकोणावीसशे पंचावन्न हा तयार करण्यात आला आणि त्याचे नामकरण एकोणावीसशे शहात्तर साली नागरी हक्क संरक्षण अधिनियम एकोणावीसशे पंचावन्न असे करण्यात आले. तर मित्रांनो, या कायद्यान्वये शिक्षा एक महिना ते सहा महिन्यापर्यंतचा कारावास आणि शंभर ते पाचशे रुपये दंड असा ठेवण्यात आलेला आहे.